तसंच मित्रांनो, आजच्या हिंद केसरी मैदानात तुफान स्पीड लागलेलं गाडी म्हणजे आपला दशम हिंद केसरी बकासूर आणि आपला सर्वांचा लाडका मुरुमकरांचा सुंदर, त्याला तुफान स्पीड लागला आणि गटपा झाला. तर बघूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
आता एकंदरीत पहिला मुद्दा असा की आजचा हा अंदाज ह्या जोडीचा, हे अंदाज कुणाला नव्हता ही जोडी पळ तरी तरी कशी काय पळाली ही जोडी?
झाला पायरा.
काय कसं काय योग योग कसं काय आला नक्की आज?
अंदाज लावून पैरे करायचं म्हणलं कसं,
अंदाज लावून पैरा होत नाहीत ना.
बर,
अंदाज लावून पैरे करायचं म्हणलं कसं होईल?
कसं काय नियोजन झालं आज बकासूरवर पळण्याचं नक्की?
बंधूंनी केलं नियोजन परवा.
बर, बंधूंनी अचानक नियोजन केलं का?
हो.
पहिलं काय म्हणजे होतं का दुसरं काय नियोजन पळायचं का नव्हता पायरा झाला?
नव्हतं काय, असंच चाललेलं.
बर, काय सांगतो आज गाडीला तुफान स्पीड लागलं आणि जसं दुसरी गाडी त्यावर पळाली त्याच गटात, तिला पण काय सांगतात त्या गाडीबद्दल?
ती बी चांगली, ती बी गाडी चांगली, नामांकित गाडी होती.
हा,
शेवट काय निकालाचा विषय असतो.
शेवटी निकालाला तोंड दाखवलं दाखवलं.
हो.
शिवम ड्रायव्हर काय सांगताल आज कशी गाडी पळाली एकंदरीत?
चांगली पळाली गाडी.
सुंदरवर तुम्ही 5-6 महिने झाला गाडीवर बसताय, बरोबर आहे का?
हो, 6-7 महिने झाला.
आजचा काय अनुभव आला का? आणि बाकी आज सोबत बकासूर होता, बरोबर आहे?
नाही, बरोबर आहे. बैल नाही पळाली आज गाडी बी चांगली.
आजचा काय
मग आज कुठं वाटलं आपल्या बैलाला बैल हाय पळणार, इतक्या दिवस नव्हतं वाटत, बैल पळत होता तितका.
हा हा
मग आज बी आपल्याला बी वाटलं बैलाला बैल हाय पळाय थोडीला थोडं.
सोडेल तर
हा, नर माझी जोडी पळाली गाडी.
म्हणजे एकत्र नरमादी जोडी पळाली आज.
अजून सीमेत जास्त पळेल. आपला बैल पहिला फेरा जरा नॉर्मल काढतोच, दुसरा फेरा बैल नाही देणार, सहजासहजी तर हटणार नाही.
मग आज बऱ्याच दिवस सगळ्यांची इच्छा असते बक्क्याच्या गाडीवर बसायची, आज तुम्ही बसला, काय सांगताल?
नाही नाही, इच्छा होतीच माझी बी.
हा,
आणि जसं ह्या बैलाच्या गाडीवर बसल्या त्यावेळेस मला वाटलं होतं की दुसरं नाही कोण, पण ही शेत तेवढी इच्छा पुरी करतील माझी.
आणि आपल्या सुंदरने आज इच्छा पूर्ण केली.
इच्छा केली पुरी. एवढी म्हणजे तेवढ्याच बैलाची गाडी हाणायची इच्छा होती.
म्हणजे आज
हा.
मोठ्या बैलाचा तेवढाच बैल राहिला होता माझ्या आयुष्यात. पण जसं या बैलाची गाडी हाणायला लागलो त्या दिवशी मला वाटलं होतं एक ना एक दिवस आपल्याला त्या बैलाला 100% गाडी हाणायला भेटेल.
आणि सुंदरने ते स्वप्न तुमचं आज पूर्ण केलं
ते स्वप्न पूर्ण केलं बैलानं माझं.
पण आज एकंदरीत साखर साहेब दुसरं बी कोणाला तरी बसू शकत होते, पण आज तुम्हाला बसवलं, बरोबर आहे का?
नाही, त्यांचा पण माझा विश्वास आहे, तेवढा विश्वासापाय आहे सगळं. म्हणजे त्यांचा अगोदरपासून विश्वास आहे माझ्यावर, पहिल्यापासून.
हा
एक आमचा संबंध काय आता 5-6 महिन्यातलेच नाही, ते मागच्या 2-3 2-4 वर्षातले संबंध आहेत.
हा
फक्त काय असतं, जे त्याचं असतं वैशिष्ट्य त्याचे ते पळवत होते बैल, ते अगोदर प्रशांत पळवत होता, बबलू चाचा सगळी पळवत आहेत, त्या काय आपलीच आहेत सगळी.
हा
त्यांना वाटलं शुभमला बसावं, त्यांनी बसावलं शुभमला.
काय सांगतो एकंदरीत शिवम ड्रायव्हरने गाडी आणली आणि एकदम उत्स्फूर्त पद्धतीने मारली, बरोबर आहे का?
शुभमला मगाशी फोन केला मी, म्हणलं शिवम तू बकासूरची गाडी आणली का?
आणि एवढा विश्वास पण ठेवला त्यांच्यावर.
मला शिवमला नाही आणली.
हा,
शेठनं मला फोन केला, म्हणजे मला रात्री फोन केला, पायरा झाला आपला ये ये म्हणल्यावर आता मी बैल असल्यावर मी असतोच.
हा बर
आल्यावर मला म्हणले बकासूरची गाडी पळवली का ह्याच्या आधी कधी?
हा
म्हणलं नाही अजून तर नाही वेळ आली.
हा बर,
तर पायरा माहित होता मला. शेठ म्हणले तोंड बिंड धु आलो, म्हणले बैला म्हणजे गाडी हाणायची तुला आज बैलाची.
बकासूरची गाडी आहे.
हा, तरी पण मी चपल्या घालून गेलतो तितक्यापर्यंत, छकड्यापर्यंत चपल्या घालून गेलतो.
हा
मग लहानी बाजीला काय बबलू चाचा म्हणलं, बबलू चाचा बसा. म्हणजे शेठ म्हणले ना तुझ बस, पुढचं पुढं बघू आता, गट तर काढला.
म्हणजे आज कुठेतरी स्वप्न पूर्ण झाल्यासारखं वाटतं.
आणि
नाही नाही आता नाही काय बाई, आपली म्हणजे इच्छा थोड्या दिवसानं बैल पळायचा बंद झाला, यो गाडी हाणायचा मी जरी बंद झालो, आपलं काय आता इच्छा नाही राहिली थोडक्यात म्हणलं तर. मग आपल्याला ते एवढी फक्त इच्छा होती की बैलाची गाडी पळवायची होती.
शेटने जो शेट
आपण पळाला नव्हता बैल तो, 4-5 वर्ष झाला ड्रायव्हर आहे, पण तो बैल फक्त पळवायचा राहिला होता.
सुंदर बद्दल काय सांगा आता? सुंदरमुळे तुम्हाला एक मोठी संधी भेटली आणि
आणि बैलामुळं म्हणजे थोडक्यात म्हणता की आता शुभम ड्रायव्हर उभा आहे, ते फक्त आता पूर्णपणे सुंदरमुळे उभा राहिलाय परत.
बर.
आता शुभम ड्रायव्हर संपलेला माणूस आता. खरंच 6-7 म्हणजे खरंच म्हणजे ह्या बैलामुळे मी परत वर आलोय.
शुभम ड्रायव्हर.
6-7 महिने झाले मी जरा चर्चेत आलो नाही तर मी 1-1.5 वर्ष बसूनच होतो घरी, तुम्हाला सगळं माहित आहे.
एकंदर तो काळ होता वाईट.
काळ हा वाईट काळ होता. शेटनं समजून सांगितलं, मी शेटनंच घेतलं. शेट म्हणजे बैलाची गाडी हाणायला लागेल, ये मैदानात, तो ये, थांबत जा, येत जा, बघू पुढची पुढं काय आजचं उद्या.
हा. काय सांग ह्या माणसाबद्दल काय सांग, आज तुमच्या सोबत आहेत, एकंदर तुम्ही कधी बोलत नाही.
माणसानं म्हणजे ते म्हणजे समोर जरी असले, मागे जरी असले तरी मी कवा म्हणजे त्यांच्याविषयी म्हणजे तिघं भाऊ असतील कवाच वाईट नाही.
हा.
ह्यांनी आपल्यासाठी भरपूर म्हणजे शेटनं थोडक्यात लय केलं आता माझ्यासाठी म्हणायला लागेल.
हा.
या 6-7 महिन्यात तिन्ही पण शेटनं भरपूर केलं.
साखर साहेब, इथनं पुढं आपल्या आता सुंदरवर कोण बसणार दिसतं? कारण एक नाही का एक.
आता पहिली गोष्ट पायऱ्यावर सगळं डिपेंड आहे आजकाल नाही का. जे आता मोठ्या पायऱ्या ते म्हणते मला ड्रायव्हर, पण 100% तर शुभम आहे, प्रशांत, हे दोन तर आपले ड्रायव्हर फिक्स आहेत नाही का.
माझा ड्रायव्हर पाहिजे.
हा.
वाणी बनीला प्रसाद असतो.
बर.
मग शुभम तर आता आता काय झालंय, आता उन्हाळ्या अड्डा चालू असल्यामुळे सगळीकडे मैदान चालू आहे नाही का.
बरोबर.
प्रशांतला बी दुसरी असतं, पण आता शुभम भाई हाणतोय गाडी चांगली. आता मोठ्या पायऱ्या असले की मग मोठा ड्रायव्हर बसतोय, आपला ड्रायव्हर असतो.
एक बरोबर. एकंदरीत आता सगळी स्वप्न तुमची पूर्ण केली, पण एखादं काय स्वप्न आहे का सुंदर पण तेवढी इच्छा नाही का तरी पूर्ण करा, असं कुठलं स्वप्न आहे?
स्वप्न फक्त कोरेगावचं आहे. कोरेगाव म्हणजे सुंदरचं होम ग्राउंड आहे.
बर.
आदतमध्ये त्यांनी लगातार इथं तीन एक नंबर केलेले आहेत.
केलं, तीन एक नंबर केलं.
हा, दोन वेळा बलमाबर केले, एक वेळा जीवन ड्रायव्हरचे सुंदर बरोबर केलं.
बर.
गेल्या वर्षी बकासूर आणि सुंदर हिंदकेसरी ह्याच मैदानात होती.
हा.
यावर्षी थोडं सिमिल थोडं गोल झाला.
हा.
ह्या वर्षी पुन्हा तीच गाडी आली.
आले आणि पुन्हा एकदा संधी भेटली तुम्हाला. तर चालतंय, चला भेटू आता. खूप सुंदर गाडी पळाली आणि भेटू आता, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.